अ, नमस्कार सर, बोला ना.
साहेब सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
धन्यवाद, बोला.
आणि हॅलो.
हा बोला ना, बोला ना.
म्हणलं साहेब, हवामान संदर्भातील थोडक्यात आपल्या चॅनलच्या ऑडियन्ससाठी पुढील काही हवामानची अपडेट पाहिजे होती.
अ, सर पाच जूनचा जो पाऊस आहे तो पुणे परिसर, सांगली परिसर, रत्नागिरी परिसर तसेच सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आणि अहमदनगर परिसरामध्ये संध्याकाळच्या पिरियडमध्ये हा पाऊस दाखल होईल किंवा दिवस मावळता दाखल होईल. लातूर जिल्ह्याच्या काही उत्तरेकडील भागामध्ये हा भाग बदलत बरसणार आहे. घनसावंगी तालुक्यात देखील काही मोजक्या ठिकाणी हा पाऊस असणार आहे. संध्याकाळच्या वेळेला अंबड, शहागड परिसर, मालेगाव परिसर, जळगाव परिसरात मोजक्या ठिकाणी, त्याचबरोबर नांदेड पट्ट्यातही काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. याची कंडिशन, याची तीव्रता संध्याकाळी सहा वाजल्याच्या नंतर जालना जिल्ह्यामध्ये दक्षिण भागामध्ये अंबड, शहागड तसेच मंठा परिसर, रामनगर, वाटूर फाटा परिसर, परतूर परिसर सुद्धा असणार आहे.
हो
आणि कंडिशन याची असं असताना मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह असणार आहे. काही ठिकाणी पिंडवाल तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील यामध्ये कोसळणार आहे.
हो
त्या हा पाऊस जिंतूर मार्गे हिंगोलीकडे देखील प्रवेश करेल, सर्वदूर नाहीये, पण मोजक्या ठिकाणी ह्या पावसाच्या सरी कोसळताना आपल्याला पाहायला मिळतील. पण सांगली, सोलापूर, सातारा, पुणे परिसर, अहमदनगरचा दक्षिणेकडील भाग बऱ्याच ठिकाणी घेणार आहे. मित्रांनो, हा पाऊस जरी सर्वदूर नसला तरी भाग बदल हा असणार आहे. पेरणीची जी घाई आहे याच्यामध्ये तुम्हाला टाळावी लागणार आहे.
हो. साहेब, केरळच्या पावसाचा काही परिणाम इकडं मा महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात होईल का बरं का?
तसंच दोन गोष्टीमध्ये आहे, सगळ्यांनी कमेंटमध्ये याची सुद्धा माहिती विचारायची आपल्याला क्रिटिकल प्रश्न. आणि खूप महत्त्वाची गोष्ट, राज्यामध्ये मान्सून हा त्या दोन दिवसामध्ये दाखल होतोय, त्यामुळे मागच्या वेळेस सुद्धा सांगितले आठ नऊ तारखेदरम्यान दाखल होईल आणि मुंबई किनारपट्टीमध्ये सहा सातच्या दरम्यान हा दाखल होईल आणि आठ नऊच्या कंडिशनमध्ये पुणे परिसर, धुळे परिसरामध्ये काही ठिकाणी मोसमी वारे दाखल होतील. अहमदनगर परिसरात सुद्धा मोसमी वारे दाखल होतील, ज्याला आपण अहमदनगर म्हणू शकतो.
हो.
तर त्याची कंडिशन अशी आहे की दहा तारखेपासून मोसमी वारे दाखल झाल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात अरबी समुद्रातला जो कमी दाबाचा पट्टा आहे निर्माण झालेला तो निवळणार आहे आणि नुसते कोवळे वारे हे दहा अकरा तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये वाहतील. कदाचित दहा अकरा तारखेला सुद्धा थोडे पडतीलच, पण अकरा तारखेपासून हे मोसमी वारे नुसते महाराष्ट्रात एकवीस तारखेपर्यंत ते अठरा जूनपर्यंत नुसते कोवळे वाहतील. त्यानंतर पुन्हा हा मान्सून हा सक्रिय होईल कमी दाबाचा पट्टा घेऊन आणि राज्यामध्ये एकवीस तारखेनंतरच राज्यामध्ये हा मान्सून बरसायला सुरुवात होईल. एकोणीस ते वीस तारखेपासून हा मान्सूनची दस्तक पूर्व विदर्भापासून सुरुवात होईल.
ओके. आणि साहेब, विचार केला असता तर म्हणजे आता नेमकं पाऊस, पेरणीयुक्त पाऊस म्हणजे शेतकऱ्यांच्या पेरणीकरता पाऊस किती तारखेपासून पडायला सुरुवात होईल राज्यामध्ये?
कसं असं दोन गोष्टी, पेरण्या थांबवल्या तर आवरेज घटतं, करायला लागल्या तर पाणी पुढे उघडणार आहे.
हो ना,
शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे पाणी आहे, ड्रीप सिंचन आहे किंवा मुसळधार पाऊस सलग दोन दिवस जरी पडला तर त्या शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यावा, पण कोरडवाहू शेतकऱ्यांनी नाही, बागायती शेतकऱ्यांनी. तर ज्यांच्याकडे ड्रीप सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, पाणी देण्याची एक दोन वीस क्षमता आहे, म्हणजे पंधरा तारखेला सोळा तारखेला एकदा पाणी मिळालंच पाहिजे आणि एकवीस तारखेच्या अगोदर म्हणजे वीस तारखेला वीस जूनला सुद्धा पाणी मिळालंच पाहिजे. तर अशा कंडिशनमध्ये ज्याची लागवड होते त्यांनी शेतकऱ्यांनी पाणी घ्यायचे, अन्यथा उगवलेलं पीक सुद्धा हे खराब होऊ शकतं.
ओके, तेच म्हणलं साहेबांना, कारण की तुमचे जो पण अंदाज मागील तुम्ही दिलेला होता तो सत्यात उतरू लागला आहे. कारण की तुम्ही सांगितलं होतं की मान्सून अद्याप अजून महाराष्ट्रात दाखल झालेला नाही आणि म्हणजे अठरा ते वीस जून नंतरच मान्सून हा महाराष्ट्रात दाखवलेलं. मला तरी वाटतं ते म्हणजे सत्यात उतरलं पूर्णतः आतापर्यंत आणि पुढं पण होईल असा अंदाज तुमचा वाटू लागला साहेब.
हा दहा तारखेच्या नंतर एक अकरा तारखेला थोडाफार पडेल, पण बारा तारखेपासून नुसते महाराष्ट्रात कोरडे वारे वाहणार आहेत. थोडीफार कंडिशन नाशिक जिल्ह्याला हलका पाऊस, पुणे जिल्ह्यामध्ये बरा पाऊस, मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये बरा पाऊस अशी कंडिशन राहणार आहे. आणि मान्सून हा पूर्व विदर्भाकडूनच चांगली सुरुवात करणार आहे इतर जिल्ह्या इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये. नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेदरम्यान मुसळधार देखील हजेरी लावेल, पण मुसळधार पाऊस ह्या महिन्यामध्ये जालना वगैरे भागामध्ये हे चार पाच दिवस वगळता होणार नाही.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब. आमच्या चॅनलच्या वतीने तुमचे खूप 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 शेतकरी तुमचे आभार व्यक्त करत आहे.
धन्यवाद.
ओके.